नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज उपवास, त्यामुळे आज करणार आहे मस्तपैकी आमटी आणि भात फराळ म्हणून. हे बटाट्याची आमटी केलेली आहे. बटाटे, त्याच्यामध्ये बटाटा, हिरवी मिरचीची फोडणी दिली आणि हे शेंगदाणा कूट टाकून केलेलं आहे मस्तपैकी आमटी. आणि इकडे केलेला आहे भात उपवासाचा भगर. आताच बंद केला गॅस, कशी वाफ येते. आज आहे हे आमटी, भात आणि आमटी. आणि तो उपासाला तोंडी लावायला हे केलेले आहे आणखीन काय भेंडी, मस्त हिरव्या मिरचीची फोडणी देऊन केलेली आहे भेंडी. हे सगळं आहे उपवासाचं. आमटी, भेंडी, इकडे भात. वाव. आणि आणि ज्यांचा उपवास नाही त्यांच्यासाठी आहे भात. इथं केलेले आहे भेंडी, बघू शकता. ते करून छानपैकी लसणाची फोडणी देऊन हिरव्या मिरचीत केलेली आहे भेंडी. आणि इथं गरम आहे, इथं आमटी केलेली आहे. आमटी आज बघा, दीड तास झालं मी हेच करते स्वयंपाकच. हे उपवास नसलेल्यांचं आणि हे उपवासवाल्यांचं. कसं आहे प्रकार. <laughs> आमटीचं बंद करते, उकळली छान छान. ह्याच्यामध्ये पण आहे जरा भात लावलेला आहे. हा रात्रीचा आहे, त्याला फोडणी देते की. आज असा आहे बेत, खूप छान. आणि आज पडलेला आहे कडक कडक ऊन. वाव, कसं आहे हिरवे हिरवगार, हिरवे हिरवे गार गालीचे, हरत हरित कुरा कुरणांच्या मखमालीचे. त्या मखमालीवर एक फुलराणी खेळत होती. असं आहे. तिथं गाडी चालू केली, आवाज कसा येतो ते. आणि इकडं आहे काय बरं आमचं छानपैकी. वाव, जास्वंद खूप फुलं येतात, दररोज एक ठेवते. आता सकाळी पण मी देवाला एक ठेवलेलं आहे मस्तपैकी. कळ्या पण तेवढ्याच आहे, दररोज एक येते. इथं उमटलं तयारच आहे. इथे घुमले, आता एक नेऊन ठेवलं देवाला, म्हणजे पूजा केली. वेल आलेले आहेत कशाची काय माहीत, ह्याच्यावर चढलेत मस्त. चाललंय असं आहे. चला, मस्त दिसतंय ना, डोळ्यांना छान वाटतंय. वर्षभर झालं पाऊस पडतोय, त्यामुळे सगळीकडे हिरवं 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 हिरवं. चलो इसी बात पे चपात्या करायच्यात. <laughs>